तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले लिंबाचं लोणचं कसं बनवायचं. ही कागदी लिंबू आहेत, पातळ इडी इडलिंबू असतात, ती खूप जाड सालीची असतात. ही कागदी लिंबू आहे, बघू शकता तुम्ही. एका लिंबाचे मी चार चार भाग केलेले आहेत आणि बी थोडीफार मी मला जरा जेवढी शक्य होईल तेवढी काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यासाठी मी आता हे उपासाचं कसलं बोलतात त्याला मीठ, शेंदा मीठ, म्हणजे उपासाचं उपासाला खाऊ शकतो आपण. आणि हे लाल तिखट घेतलेलं आहे मी आणि पाऊण वाटी साखर घेतलं आहे. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया. सर्व ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया आपण. मीठ मी चवीनुसार टाकणार आहे, थोडंसं बाकी ठेवणार आहे, नंतर बघ लागलंच तर आपण टाकू शकतो. अर्धी टाकणार आहे मी लाल तिखट आणि नंतर साखर टाकून घेणार आहे थोडीफार, आपल्याला जेवढी चवीनुसार जेवढी लागेल तेवढी. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. मस्त झटपट लोणचं कसं बनवायचं ते तुम्ही शिका मंडळी. आपल्याला पटकन जर लोणचं बनवायचं असेल तर कसं बनवायचं. आता व्यवस्थित मी मिक्स मिक्स करून घेतलेलं आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आता आपण कुकरमध्ये ठेवूया. कुकरमध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर मी मी डबा नाही ठेवणार, हे छोटंसं पातेलं आहे ते ठेवून घेणार आहे मी. सात ते आठ शिट्या घेऊया आपण कुकरच्या. दहा मिनटं वाट बघूया. आता इथे मी कुकरला आठ शिट्या घेतलेल्या आहेत, तर खोलून बघूया.
हे बघा, मस्त मऊ झालेले आहेत लिंब आपली. मस्त ही बघा लिंब एकदम नरम झालेली आहेत, बघू शकता तुम्ही. मग आता ह्याच्यातलं आपण पाणी काढून घेऊया. आपली मीठ आणि साखर व्यवस्थित लागले आहे का बघू, आपण चाखून बघायचे आहेत. मीठ आणि साखर व्यवस्थित आहे, आंबट तिखट गोड असं लोणचं, तरी पण थोडीशी साखर टाकून घेऊया आपण आणि थोडंसं लाल तिखट मस्त मिक्स करून घेऊया. थोडंसं मीठ पण टाकून घेऊया. गॅसवर थोडंसं वितळून घेऊया हे मिश्रण आपलं सर्व मस्त मस्त मिक्स होत आहे. बघा तुम्ही बघू शकता, साखर सर्व वितळून घेतलेली आहे मी. आता छान अशी वितळलेलं आहे आपलं सर्व मीठ साखर सर्व टाकलेलं आहे. आपल्याला जास्त काय टाकायची गरज नाही आहे. आता ह्याच्यामध्ये आपण लिंबू जे कापलेले आहे ते आपण टाकून घेऊया ह्याच्यात. गॅसवर पुन्हा गरम करण्याचं कारण काय, तर आपल्याला ते पाणी जे लिंबाचं आहे ना ते सर्व आटलं पाहिजे, ह्याच्यासाठी मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं लोणचं मस्त तयार आहे, रेडी आहे खाण्यासाठी. छान असं तुम्ही बघू शकता, मस्त लोणचं असं आपलं रेडी आहे. आता हे एका काचेच्या बरणीमध्ये मस्त भरून ठेवायचं. तीन ते चार महिने आरामात आपण खाऊ शकतो हे फ्रीजमध्ये ठेवून. मस्त असं लोणचं झालेलं आहे.
काचेच्या बरणीमध्ये मी भरून ठेवणार आहे. उरलेला जे रस आहे तो आपण त्याच्यामध्ये टाकून ठेवूया. छान असं लोणचं आपलं तयार आहे, बघू शकता तुम्ही. चला तर मग माझी रेसिपी आवडली असेल लिंबाच्या लोणच्याची तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला विसरू नका आणि मस्त अशी कमेंट करा. Bye bye.